मनपा केंद्रीय प्राथमिक व माध्यमिक विद्यालय नारेगाव ही शाळेची इमारत, हा परिसर आणि आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कंटेनर ई लायब्ररी. बाहेरून याचा असा व्ह्यू आहे. या कंटेनरच्या आत आता कोणतं वर्क चालू आहे, कशा पद्धतीनं विद्यार्थी शिकत आहेत, आपण पाहणार आहोत. तर चला आपण जाऊयात.
वेळ लागेल ना
या ठिकाणी
ट्रान्सपरंट सेक्शन मध्ये जायचं, इकडे इथं जायचं, ट्रान्सपरंट सेक्शन क्लिक करायचं, इथं ट्रान्सपरंट सेक्शन सिलेक्ट करायचं आणि इकडे येऊन असं
या मुली घेत आहेत कॉम्प्युटरचे धडे, इरेज करत आहे.
इथे सोडून द्यायचं. ठीक आहे. याला कलर पण देतो तुम्हाला.
यानंतर हे पाहिलं
याला कलर कसं माहिती ना तुम्हाला? सगळ्यात पहिले एक कलर सिलेक्ट करायचा, डब्बा सिलेक्ट करायचा आणि नंतर कलर.
वेगवेगळे शेप्स, डायग्राम्स, अतिशय आधुनिक असे PC computer या ठिकाणी आहेत. पाहू शकतो आपण वायरलेस कीबोर्ड, वायरलेस माऊस. या मुली या ठिकाणी घेत आहेत धडे आणि सर आमचे काळवणे सर यांना गाईड करत आहेत, यांना शिकवत आहेत. काळवणे सर,
काय कर, याला पूर्ण असं कनेक्ट कर याला, नाही तर मग हा खालचा कलर जो आहे तोच येऊन जाईल. जो वरती असेल ना तुम्ही तोच कलर वरती पण येतो. याला काय करा, तुम्ही पार्टिशन करा, याला एक असं इथं, नाही तर मग तो एकच कलर दोन्ही वरती पण तोच कलर येईल, खाली पण तोच कलर येईल.
हे पाहू शकता आपण मध्ये फ्रेश एअर आहे.
तुला सांगतो मी, पोटाचा कलर सिलेक्ट करायचं
त्यानंतर सौर ऊर्जेवर चालणारं आहे सर्व साहित्य. हे फॅन असेल, लाईट असेल, हे कॉम्प्युटर्स असतील, सर्व सौर ऊर्जेवर चालत आहेत.
याच्यानुसार
सध्या मुलं पेंट शिकत आहेत.
याला क्लिक कर, पूर्ण हलवायचं, कुठेतरी कनेक्टेड राहिलेलं नाही ते. झेड कर, कंट्रोल आणि झेड, याला पूर्ण कनेक्ट करून टाका, असं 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 याला कनेक्ट करून टाका आणि याला असं कनेक्ट करून टाका.
यांना बसण्यासाठी अतिशय आधुनिक चांगल्या पद्धतीच्या खुर्च्या, मोकळं वातावरण आणि बाहेरून जरी आतलं काही दिसत नसेल तर आतून मात्र बाहेरचं सगळं दिसणाऱ्या या खिडक्या, काचा मध्ये डस्ट येणार नाही अशा पद्धतीचा अतिशय मजबूत आणि सुखरूप असलेली ही व्यवस्था महापालिकेत शिकणाऱ्या या विद्यार्थ्यांसाठी ही अतिशय मोठी पर्वणी आमचे प्रशासक तथा मनपा आयुक्त जी श्रीकांत सर, स्मार्ट सिटीचे अधिकारी यांच्या माध्यमातून नारेगावमध्ये असे जवळपास 6 लॅब या कंटेनरच्या रूपामध्ये या ठिकाणी आहेत.
म्हणजे काय पूर्ण पेजवरती येणार नाही कलर. बरोबर आहे तुला?
सोबत आहे हे प्रिंटरसुद्धा आहे. केलेल्या कामातून आपण प्रिंट काढणे, बॅकअप आहे. यानंतर आता आपण जाऊयात थिअरी रूममध्ये. या ठिकाणी कॉम्प्युटर टीचर
जसं आपण तिकडं ड्रॉ शिकलो होतो, तसं इकडं पेंट शिकायचं आहे पहिले सुरुवातीला. त्याच्यानंतर वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट, ते MS office ते वेगळं.
सुसज्ज अशी थिअरी शिकण्यासाठीची ही बाजू, लॅबचा अर्धा भाग याच्यामध्ये आहे. विद्यार्थी बसलेले आहेत तिथं. कंटेनर ई लायब्ररी कशी वाटली तुम्हाला? कशी आहे? छान आहे ना? खूप छान आहे.